यावे उपहार स्वीकार यावे उपहार स्वीकारण्याला न्याला विदुराचा कन्या माझे पोहे विदुराचा कन्या सुदा पोहे आवडीने तुम्ही स्वीकारिले आवडीने तुम्ही स्वीकारिले यावे अवतार पंचवतार आरोगेला यावे उपहार स्वीकारण्याला मदळसे चा उपहार केला अंगीकार मदरसेचा उपहार केला अंगीकार भोजन पांचाळेश्वर पुरीला भोजन पांचाळेश्वर पुरीला यावे उपहार स्वीकारण्याला यावे उपहार स्वीकारण्याला पंचावता